आज आपण झणझणीत आणि मस्त punglichipatodi बनवणार आहोत. punglichipatodi जी आहे ना, आपण पातोड्याचं पीठ जसं आहे शिजवून घेतोय किंवा आपण काप करून टाकतो किंवा बोटाने चपटे करून टाकतो, तर अगदी punglichipatodi केलेली आहे, चविष्ट आहे आणि मसाला जो वाटण जे केलं आपण ना, खरंच अप्रतिम आहे. तुम्ही कुठलीही भाजी त्या वाटणामध्ये करू शकता, म्हणजे बटाट्याची, फुलगोबी, कुठलीही भाजी तुम्ही त्यामध्ये करू शकता. इतकं सुंदर वाटण झालेलं आहे आणि भन्नाट लागेल भाजी, म्हणजे खूपच छान लागेल भाजी. मस्त पावसाळा सुरू आहे आणि गरमागरम भाजी करायची आणि त्यासोबत पोळ्या करायच्या आहेत. तर आपण बघणार आहोत ती कशी करायची आहे. तर त्यासाठी मी दोन कांदे घेतलेत आणि आपल्याला दोन कांदे घेतल्यानंतर पुढचा जो भाग आहे तो कापून घ्यायचा आहे आणि काप करून आपल्याला त्याचे चार भाग करून घ्यायचे आहे. म्हणजे काय होईल, आपण ज्यावेळेस कांदा भाजून घेतो ना त्यावेळेस व्यवस्थित कांदा आतपर्यंत भाजला जाईल, म्हणून त्याचे आपण काप करून घेतलेले आहेत. तर काप करून घेतल्यानंतर खोबऱ्याचा सुद्धा मोठा तुकडा घेतला आहे आणि त्याचे चार काप करून घ्यायचे. म्हणजे ज्यावेळेस आपण जाळीवरती हे भाजून घेऊ ना, ते व्यवस्थित भाजलं गेलं पाहिजे. त्यासाठी कांदा आपण त्या कापूनच घ्यायचा आहे, म्हणजे काय होईल, आतपर्यंत भाजला जाईल. आणि कांदा भाजताना जो आहे ना पूर्ण आतपर्यंत भाजून कांद्याची चवसुद्धा खूप छान लागते. तर खोबरं खोबरं भाजताना काय होतंय, थोडासा जाळ धरतोय, म्हणजे पेट धरतोय, कारण तेल असल्यामुळे थोडंसं पेट धरतोय. तर खालीवर करत राहायचंय आणि आपल्याला खोबऱ्याचे जे काप आहेत म्हणजे तुकडे करून घेतलेत आपण, ते व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर चांगले तुम्हाला वाटत असेल काळे खूप झालेत, पण आतमध्ये खोबरं जसंच तसं जातं, वरचा भाग जो आहे तो काळा दिसतोय आपल्याला. तर आपण पूर्ण खोबरं काढून घेतले, म्हणजे खोबऱ्याचे काप काढून घेतले, ते भाजलेले थोडेसे थंड करून घ्यायचे आणि कांदा तोपर्यंत काय करायचा आहे, उलटसुलट करून आपल्याला एकसारखा भाजून घ्यायचा आहे. थोडासा चाकूच्या साहाय्याने प्रेस केला तरी चालेल कांदा, म्हणजे व्यवस्थित प्रेस करून घेतला तर काय होईल, आतपर्यंत व्यवस्थित कांदा तुमचा भाजला जाईल. तर इथे तुम्ही बघू शकता काप केल्यामुळे काय होतं, कांदा आतपर्यंत भाजला जातोय. तर कांदा भाजेपर्यंत आपण काय करणार आहोत, खोबऱ्याचे जे काप घेतलेत आपण ते थंड झालेत, ते थंड झाल्यानंतर कापायचे आहेत. तर तुम्हाला दाखवते मी, आतमध्ये खोबरं जे आहे जसंच्या तसंच आहे, वरचाच भाग थोडासा काळपट झालेला असतो, त्यामुळे करपट लागत नाही खोबरं, पण याने रंग जो आहे ना तो खूप छान येतो भाजीला. तर इथे दहा ते पंधरा लसण पाकळ्या घेतल्यात मी आणि कोथिंबीर चांगली भरपूर वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे आणि कांदे आपण जे भाजायला ठेवलेले आहेत ते सुद्धा भाजून झालेत. तर त्याचे आपल्याला काळपट जे साल आहेत ते काढून नाही घ्यायचे, ते वाटणामध्येच टाकायचे आहेत. तर इथे आपलं जे वाटण आहे ते थंड करण्यासाठी ठेवतोय आपण. थोडंसं चाकूच्या साहाय्याने कांदा थंड करण्यासाठी फोडून घ्यायचा आहे, म्हणजे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढायला वाटण सोपं जाईल. तर आता प्लेटीमध्ये थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे छोटं आणि त्यामध्ये आपल्याला चांगलं वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे कोथिंबीरसुद्धा भरपूर घातली आणि लसण पाकळ्यासुद्धा आपण पंधरा ते वीस घातलेले आहेत. व्यवस्थित आपल्या लसण पाकळ्या खोबरं घालून झाल्यानंतर थोडंसं पाणी घालून याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण इथे व्यवस्थित झालं आहे आणि पेस्ट जी आहे बारीक झालेली आहे. तोपर्यंत वाटण करून झाले तर पर तोपर्यंत काय करायचं आहे, चांगलं दीड वाटी म्हणजे गच्च दाबून मी वाटीभर बेसन घेतले तर असं दीड वाटी बेसन पीठ आहे हरभरा डाळीचं, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा लाल मिर्च पावडर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं, लसण लसण आणि जिऱ्याची जी पेस्ट आहे ती एक चमचा घालायची. त्याने काय होईल, तुमच्या पातोडीला खूप छान चव येईल.
तर पीठ मळताना खूप पातळही नाही, खूप घट्ट नाही, आपण जसं मळतो व्यवस्थित नॉर्मल तसं पीठ मळून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल लावून मी परत मळून घेतलं आहे, कारण थोडंसं तेल घातले मी एक ते दीड चमचा आणि त्याला मळून घेऊन व्यवस्थित आपला पिठाचा गोळा तयार झालेला आहे. म्हणजे बेसन पिठाचा जो गोळा आहे तो तयार झाला आहे. तर पातोडीला लावण्यासाठी आपल्याला वाटण लागेल थोडंसं. तर मी काय केलं आहे, जे आपण वाटण करून घेतले खूप कांदा आणि खोबऱ्याचं ते वाटण एका वाटीमध्ये काढून घेतलं आणि बाकीचं वाटण आपल्याला भाजीला फोडणीला घालायचं आहे. त्यासाठी मी चांगले तीन चमचे तेल घातलं आहे आणि जे वाटण करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे कढईमध्ये. या वाटणाने तुमच्या भाजीला जी चव आहे ना ती खरंच खूप मस्त येते. मी सांगितलं तुम्हाला पातोडीच काय, तुम्ही कुठलीही भाजी जर करायची म्हटलं, मटकीची जरी करायची म्हटलं, बटाट्याची सुद्धा भाजी तुम्ही ट्राय करून बघा, मस्त लागेल खायला. तर इथे मसाला आपला तेल सुटेपर्यंत आपण फ्राय करून घेतला. अर्धा चमचा लाल मिर्च पावडर घातलेली आहे, दोन चमचे गरम मसाला घालायचा, एक चमचा काश्मीरी लाल मिर्च पावडर घालायची आहे आणि कांदा लसूण मसाला एक चमचा घालायचा आहे. व्यवस्थित आपल्याला हे मसाले फ्राय करून घ्यायचे, ते सुद्धा तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचे. तेल सुटेपर्यंत फ्राय करून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण करून घेतले त्यात थोडंसं पाणी घालून आपण भांडं व्यवस्थित पूर्ण मसाला काढून परत फ्राय करून घेतोय. तर दोन मिनटं फ्राय करून झाल्यानंतर परत तर व्यवस्थित आपल्या इथे मसाला मस्त झाला आहे आणि जो मसाल्याचा फ्लेवर घरामध्ये येतोय ना मस्त. तर पाणी घालायचं अगोदर एक ग्लास घातले मी, चांगलं एकसारखं प्लेन करून घेतले. परत आपल्याला एक ग्लास पाणी घालायचं, असं तीन ग्लास पाणी घालायचं आपल्याला पूर्ण इथे. तर पूर्ण तीन ग्लास पाणी घातल्यानंतर तुम्ही म्हणाल, कारण पातोडी शिजायला थोडा वेळ लागेल, तर तीन ग्लास पाणी घालायचे. तीन ग्लास पाणी घातलं की मस्त उकळी येऊ द्यायची पाण्याला, म्हणजे चवीनुसार मीठ घालायचं अगोदर आणि आपल्याला उकळी येऊ द्यायची. तर ग्रेव्ही आपल्या इथे मस्त ऑलरेडी रेडी झालेली आहे आणि ग्रेव्ही आपल्याला थोडीशी पातळ अजून असली तरी चालेल, कारण आपल्याला त्यात पातोडी शिजून घ्यायची आहे. तर आता याला उकळी येईपर्यंत आपल्याला पुढची प्रोसिजर करायची. आपण बेसन पिठाचा जो गोळे करून घेतले होते त्याचे दोन भागात दोन भाग करून घ्यायचे, दोन गोल गोळे करून घ्यायचे आहेत. आणि गोळे करून घेतल्यानंतर तुम्ही तेलाने तेल लावूनसुद्धा लाटू शकता किंवा पीठ लावूनसुद्धा लाटू शकता. तर पीठ लावून लाटून घेते मी, म्हणजे बेसन पीठ घ्यायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे आपल्याला. लाटताना एकदम पातळ करायची आहे, जाड ठेवायची नाही आहे, एकदम पातळ करायची आहे. जितकी पातळ कराल तुमची पातोडी तितकी छान येईल. तर लाटताना काय होईल, थोडंसं आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागेल, कारण बेसन पीठ असल्यामुळे चिकट असतं, थोडंसं चिटकतं. तर जो चर असते ना त्या चाकूने कापायची नाही, प्लेन चाकू असेल त्या चाकूने कापायचं आहे, म्हणजे तुमची पातोडी जी आहे ना व्यवस्थित कापल्या जाईल. तर आता आपल्याला काय करायचं आहे, त्या पातोडीला काप काप करून घेतल्यानंतर त्याला जे वाटण करून घेतलेलं आहे आपण ते वाटण पूर्ण लावून घ्यायचं आहे. तर पाप आपण बेसन पिठाची जी पोळी लाटून घेतली ती खूप पातळ लाटायची आहे, खूप पातळ लाटायची आहे. तर हे वाटण जे आहे ते आपल्याला पूर्ण याला लावून घ्यायचं आहे. थोडंसं कोथिंबीर टाकायची आतमध्ये. कोथिंबीर टाकून झाली की तुम्हाला जर वाटलं तर लाल मिर्च पावडरसुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. मी लाल मिर्च पावडर टाकून घेतलेली आहे आणि गरम मसाला आवडत असेल तर तो सुद्धा टाकायचा. हां, पुंगळी करताना काय करायचं, अजिबात दाबून करायची नाही, अगदी सैलसर म्हणजे पोकळ असली पाहिजे, नाहीतर काय तुमच्या कडक येतील.
तर दाबून अजिबात करायची नाही, नुसती काहीतरी आपल्याला गोल गोल करून घ्यायचे. तर खूप मोठाल्या व्हायला शिजायला वेळ लागेल, त्यामुळे काय करायचं आपण अर्धाले दोन काप करून घेतोय. जे आपण पारी लाटून घेतली म्हणजे पोळी लाटून घेतली त्याचे अर्धाले अर्धाले काप करून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला त्या करून घ्यायचे आहे. तर इथे पूर्ण पुंगळ्या तयार आपल्या झालेल्या आहेत, पातोड्या म्हणजे तयार झालेल्या आहेत. तर अगदी अलगद करायच्या आहे, चिटकून घ्यायच्या नाही काय नाही, म्हणजे सुटल्या तरी चालतील ग्रेव्हीमध्ये. जितक्या तुमच्या मोकळ्या येतील तितकी तुमची पातोडी छान येईल. तर इथे खळखळून उकळी आलेली आहे. खळखळून उकळी आल्यानंतर काय करायचं आहे, त्यामध्ये अलगद सोडायचे आहे. अलगद सोडल्यानंतर जे अलगद आपण अलगद ग्रेव्हीमध्ये उकळी आल्यानंतर एक एक करून सोडायच्या, एकदम टाकायच्या नाही, एक एक करून सोडायच्या. आणि गॅसवरती आपल्याला मीडियम गॅस करायचा आणि झाकण ठेवून तीन ते चार मिनटं ठेवायचे. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त वरती आल्यात आणि खूप छान झालेले आहेत. तर आपल्याला थोडेसे शिजू द्यावे लागतील, थोड्याशा कच्च्या राहिलेल्या आहेत. तर शिजू देण्यासाठी मी परत शिजू दिले. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त ग्रेव्ही खूप घट्ट झालेली आहे. तर आपल्याला गरम पाणी करून टाकावे लागेल. तर तुम्हाला वाटले पुंगळ्या खूप लांब लांबट आहेत तर काय करायचं आहे, त्याचे छोटाले काप करून घेतले तरी चालतील. तर मी इथे काय करते, इथे छोटाले छोटाले काप करून घ्यायचे म्हणजे तुम्हाला वाढायलाही सोपे जातील आणि व्यवस्थितसुद्धा दिसतील. तर इथे छोटे छोटे काप करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं एक ग्लास गरम पाणी करून घालायचं आहे आणि दोन मिनटं त्याला उकळी येऊ द्यायची आहे. तर गरम पाणी घातल्यानंतर आपल्याला काय करायचं, दोन मिनटं उकळी येण्यासाठी परत त्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि मस्त उकळी येऊ द्यायची आहे. तर उकळी आल्यानंतर तुम्ही इथे भाजी बघू शकता, आपली भाजी रेडी झालेली आहे आणि भाजीचा जो रंग आहे ना खरंच खूप मस्त आहे आणि चव पण खूप छान झालेली आहे भाजीची. एकदा तरी ट्राय करून बघा, अगदी सोपी जाईल करायला आणि खायलासुद्धा मस्त सगळेजण आवडीने खातील. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी भाजी आहे, खूप काही मसालेसुद्धा लागत नाही, वाटणसुद्धा खूप अवघड नाही आहे, अगदी सोपं वाटण आहे. तर हे वाटण करायलाही खूप काही साहित्यही लागलेलं नाही आणि मसालेसुद्धा खूप कमी घातलेले आहे. तर अगदी आणि सोपी आणि झटपट होणारी भाजी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.